एक लक्षात घ्या, मी सुरुवातीपासून म्हणतोय की हे व्यवहारातनं झालेलं भांडण आहे, ज्यातनं अतिशय निर्घृण हत्या ही संतोष देशमुखांची झाली आणि अशा प्रकारे हत्या झाली आहे की त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. त्यामुळं जवळजवळ सर्वच आरोपी आता त्यात अटक झालेले आहेत आणि जेवढी तीव्र भावना या प्रकरणामध्ये आमच्या सर्वांचीच होती, आता त्यात आरोपी अटक झाले, त्याच्यात एस आय डी नेमलेली आहे. सी आय डी नेमल्यानंतर आता याच्यामध्ये फार शेवटपर्यंत याचा तपास होणार आहे. कोण होतं, काय होतं, आदल्या दिवशी जो गुन्हेगार आहे तो आणि त्याचा भाऊ आणि एक पोलीस ऑफिसर हॉटेलमध्ये चहा पित असतानाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो व्हिडिओ सगळ्या चॅनलवर बघितलेला आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा तपास आता या तपास यंत्रणेने काढणं गरजेचं आहे.
काही आरोपी अजूनही मोकाट आहे.
मको मकोका लावण्यात आलेला आहे आणि गुंडगिरी कुठेतरी संपवायची असे
नाही, यामध्ये यामध्ये मोकोका लावण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही बोलले, या प्रकरणातच मोकोका लावायचा आहे का आणखीन असे प्रकरणं बीड जिल्ह्यामध्ये आहेत ज्या खऱ्या लोकांना मोकोका त्याही ठिकाणी लागला पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. पण आता जे काय माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निवेदन या गोष्टीवरती केलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविकच सर्वांचं समाधान यात झालेलं आहे.
विरोधक कुठेतरी आरोप करत आहे, आपलं नाव त्याशी जोडत आहे.
बघा, माझ्या आरोपाशी माझ्या नावाशी जोडणं, तसा आरोप करणं या सदनामध्ये अनेकदा असे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे शेवटी पोलीस तपासणार तपासणारच आहे, पोलीस यंत्रणा त्यामध्ये आहे. आता त्यांनी ही केस पण सी आय डीकडे दिलेली आहे. ह्या सर्व गोष्टी म्हणलं ना मी आपल्याला की दूध का दूध पाणी का पाणी निघणार आहे.
अंबादास दानवेंनी म्हटलं की वाल्मिकांना नागपुरातच आहे आणि ज्या पद्धतीनं सुरेश धस म्हणतायत की आका त्यांचा त्यांचा शोध घ्यावा.
एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्यांनी काय बोलावं हे मला सांगता येत नाही, पण त्यांनी हे जरी सांगितलं असतं किंवा नेमकं वाल्मिक कराड नागपुरात कुठं आहे तर तेही पोलिसांनी काम केलं असतं आणि त्यांना अटक केली असती.
तुम्ही या घटनेकडे कसं पाहता? तुम्हाला काय वाटते, काय कारवाई झाली पाहिजे?
हे बघा, या घटनेमध्ये ज्यांनी कुणी या आरोपींनी जशा पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, या ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
एकदा.